मैत्रिणींनो, आपल्याला असे गुलाबजाम बनवायचे आहेत. हे बघा, असे गुलाबजाम आपण बनवूया. तर चला आपण साहित्य आणि कृती बघूया. चला. नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही? तुम्हाला माझा प्यार भरा नमस्कार. तर चला आपण एक रेसिपी बनवूया. आपली रेसिपी आहे गुलाबजाम, माव्याचे गुलाबजाम. तर चला साहित्य आणि कृती बघूया. हा बघा, आपला अर्धा किलो मावा आहे, आपण घेऊ प्युअर मावा आहे अर्धा किलो. आणि हा मैदा आहे, हा लागत लागत आपण घेऊया. ही विलायची पावडर आहे आणि ही साखर आहे, ही विलायची जायफळ पावडर आहे. तर चला आपण सुरुवात करूया बरं. हा बघा, आपला अर्धा किलो हा मावा आहे. तर याच्यात आपण ही मैदा घेतलेला आहे ना, हा मिक्स करूया. लागत लागत आपण मिक्स करूया. हा बघा, हा मैदा मिक्स केला, त्याच्यात विलायची पावडर आपण घेऊया. ही बघा, एवढी विलायची पावडर घेऊया आणि चवीनुसार आपण मीठ घेऊया त्याच्यामध्ये. ही बघा, आपण मीठ हे थोडं किंचित घ्यायचं आणि हा आपल्याला फेटून घ्यायचे आहे. असं आपल्याला पूर्ण फेटून घ्यायचं. मावा पण खूप सुंदर आहे. आपण हे सगळं फेटून घेऊया, असं सगळं फेटून घेऊया, भरपूर फेटून घ्यायचं, असं तलाताने फेटून घ्यायचं. लागत लागत मावा आपण सगळा मैदा घेतलेला आहे. लागला तो थोडा अजून मैदा घेऊया. हे बघा, अजून थोडासा मैदा बाकी आहे आपला, तर आपण तो पण घेऊया. हा बघा, आपण आता पूर्ण मैदा घेऊया. हे बघा, पूर्ण मैदा घेतलेला आहे मी. हे बघा, असं फेटून घेऊया त्याला, असं पूर्ण तलाताने फेटून घ्यायचं. सगळा मैदा मिक्स झाला पाहिजे. आणि आपण एकीकडं आता हा मैदा आपण थोडा वेळ पाच सहा मिनिटं असाच ठेवूया. हे बघा, आणि आता आपण पाक करून घेऊया. हे बघा, आपण पाणी तापत ठेवूया. हे बघा, एवढा जेवढी साखर आपण एक किलो घेतले ना, तेवढाच पाणी ठेवूया. आपले गुलाबजाम खूप आहेत ना. हे बघा, थोडंसं ठेवलं, लागलं तर बघूया. हे बघा, अर्धा किलोला एक किलोचा पाक करूया आपण. एक किलोतली पण साखर ठेवूया थोडी, म्हणजे अर्धा किलोला थोडी जास्त घेऊया. हे बघा, ही साखर आपण ठेवून देऊया, लागली तर बघूया. त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. थोडासा कोणत्याही गोड पदार्थात मीठ टाकायचं असतं. आणि याच्यात आपण विलायची टाकूया. हे बघा, विलायची टाकूया. आपण सगळं पाणी टाकून आणि आपण जी साखर आहे ना, आपले गुलाबजाम जास्त आहेत ना, तर ही बघा, ही सगळी साखर आपण टाकून घेऊया. ही साखर टाकून घेतलेली आहे मी. आणि याच्यात आपण वेलची जायफळ पावडर एक चमचा टाकूया. हे बघा, आणि केशर टाकूया. हे आपले माव्याचे गुलाबजाम आहे. आपण पॉकेट वगैरे नाही आणलं, मावा आणला आपण आणि त्या माव्याचे आपण गुलाबजाम करत आहोत. आपण मावा पण चांगला आणलेला आहे. हे बघा केशर, हे केशर आपण टाकूया. जवळजवळ सात आठ केशर टाकलेले आहेत मी. आपण घाटून घेऊया पूर्ण. हे बघा आपला पाक होतो, बघा किती सुंदर पाक. आपल्याला एकतारी बिकतारी नाही करायचा, आपल्याला बघूया गोड झालेला आहे. हे आपण आता उकळी आलेला आहे, हा पाक आपण उतरून ठेवू आणि गुलाबजाम बनवूया. हे बघा असे गुलाबजाम आपण बनवायचे, सगळे असे गुलाबजाम आपल्याला बनवायचे आहेत. हे बघा असे सगळे गुलाबजाम आपण बनवून घेऊया. हे बघा तूप आहे ना, तूप आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. हे आपलं घरचं देसी घी, देसी घी तूप आहे आपलं, ते टाकूया. हे बघा आपण देशी तूप टाकलेलं आहे. आता हे गुलाबजाम सगळे असे बनवून घेऊया. ते फुलतात, लय मोठे पण नाही करायचे, लय छोटे नाही करायचे, ते फुलून जातात नंतर. तर माव्याचे गुलाबजाम आहेत ना, म्हणून ते फुलून जातात. हे बघा आपण अजून मैदा घेऊ. अजून मी एवढाच मैदा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा घेतलेला आहे, कारण मैदा पाहिजेच, कारण प्युअर मावा आहे ना तो. मग ते मी थोडं तुपात तळून बघितलं, असं करायचं, थोडं तुपात तळून बघायचं, तर तो अंदाज म्हणजे हे दोन भांडे घेतले अर्धा किलोला, तर आता परफेक्ट आपलं होईल. थोडं झाले चांगले, पण मैदा अजून टाकलं तर म्हणजे अजून चांगले होतील. तर हे आपण मिक्स करून परत आपण दहा पंधरा मिनटं भिजू देऊ. हे बघा आता अर्धा तास झालेला आहे, आपण गुलाबजाम बनवून घेऊ. हे बघा लागतील तसे आपल्याला गुलाबजाम बनवून घ्यायचे. आपण गॅस चालू करू, तळायचे आपल्याला. तूप टाकलंय ना मग असे, तर ते थोडा वेळ बंद केलेला कारण आपलं भिजलं नव्हतं ना पीठ. हे बघा हे असे सगळे गुलाबजाम आपण करून घेऊया आणि मंद आचेवर आपल्याला तळायचे. असे गुलाबजाम सगळे करून घेऊ. हे बघा आपला गुलाबजाम रेडी झालेले आहेत, ते तळून घेऊ आपण. मंद गॅसवर आपल्याला तळायचे, कारण जास्त मोठ्या गॅसवर नाही तळायचे. असे मंद गॅसवर आपण तळून घेऊया.
असे सगळे गुलाबजाम आपण तळून घेऊया आणि मग तुम्हाला मी दाखवते. हे आपण अजून थोडे तळायचे आपल्याला. आपण तुपामध्ये तळले, तेलात तुम्हाला जर तूप नसलं तेलात सुद्धा तळू शकता तुम्ही. बेकिंग पावडर पण टाकू शकता, मी टाकली नाही तरी मस्त असे फुललेले आहेत. थोडी बेकिंग पावडर टाकायची असं. तर हे बघा छान असे गुलाबजाम झालेले आहेत, त्यांना आपण काढून घेऊया. असे आतून आतून पण तळले पाहिजेत, म्हणून एकदम बारीक गॅसवर तळायचे ते. हे बघा, हे बघा आपले गुलाबजाम रेडी आहे, आपण काढून घेऊया यांना. हे बघा आपले एवढे गुलाबजाम परत आपण बनवलेले सगळे, तर ते आपण तळून घेऊ मागाच्या सारखेच आपण तळून घेऊया. हे बघा गुलाबजाम आपण टाकून घेऊया आणि आपण पूर्ण असे म्हणजे आपण त्यांना हल हे करायचंच नाही, बाजूनेच करायचं, मग फुटत नाही. हे बघा असं करून घ्यायचं आपल्याला. हे पूर्ण गुलाबजाम आपण असे तळून मगाशी तर दाखवले तुम्हाला, पण ते हे नाही करता असे तळून घ्यायचे. हे बघा आता हे असे झालेले आहेत ना गुलाबजाम. हे आता आता आपण झारा वापरू शकतो, आता वापरायचे. हे बघा असे पूर्ण ब्राऊन होऊन द्यायचे. हे बघा तुपात तळतो ना होऊ द्यायचे. हे बघा आपण बनवलं तेव्हा केवढासा होता हे बघा, आणि आता बघा केवढे मोठे झाले, असे हे फुलतात गुलाबजाम. तर आता आपले तयार होत आले, अजून थोडे ब्राऊन करूया आणि मग काढूया. आपण काढून घेऊया गुलाबजाम. आपले गुलाबजाम रेडी आहेत, काढून घेऊया. हे बघा गुलाबजाम आपले रेडी झालेले आहेत, आपण याच्यात टाकूया. छान असे गुलाबजाम झालेले आहेत आपले. हे बघा तूप अगदी निथळून घेऊया. हे बघा गुलाबजाम आपले रेडी आहेत. कशी वाटली रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला. जय सद्गुरू.